Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग 7. आता पूर्ण अंधार झाला होता. देवळाच्या आतली समई मिणमिणायला लागली होती. आम्ही कितीतरी वेळ तसेच होतो. शेवटी विक्रांतनं स्वतःला मिठीतून सोडवलं आणि तो माझा हात पकडून चालायला लागला. कुठं चाललोय आपण? माझा प्रश्न विचारून व्हायच्या आत त्यानं तोंडावर बोट ठेवून मला शांत बसायला सांगितलं. तो थोडा लंगडतोय असं मला वाटलं. खूप चालून तो थकला असावा. त्या देवळाच्या मागं एक जुना पडका वाडा होता. देवळाचं आणि वाड्याचं कुंपण एकत्र होतं. वाड्याच्या मागच्या दरवाजाला कडी होती. भरपूर पावसाळे झेलून तो फुगला होता. विक्रांत जोर लावून तो उघडायचा प्रयत्न करत होता, पण त्याला जमलं नाही. अचानक कळवळून तो बाजूला झाला. काय झालं? मी विचारलं आणि त्याच्या जवळ गेले, पण त्यानं मला हातानं थांबवलं आणि आधी दार उघडायला सांगितलं. मी जोरजोरात धक्का मारून शेवटी एकदाचा तो दरवाजा कसाबसा उघडला आणि आम्ही आत शिरलो. हा कुणाचा वाडा आहे? मी विक्रांतला विचारलं आणि माझा आवाज त्या रिकाम्या वाड्यात मोठ्यानं घुमला. आपला. त्यानं हळू आवाजात उत्तर दिलं. वाडा आतून कोलमडूनच पडला होता. त्यातल्या एका कोपऱ्यात जिथं रस्त्यावरचा प्रकाश पुरेसा येत होता तिथं आम्ही गेलो. ही जागा बऱ्यापैकी साफ होती. तिथं सोबत आणलेली सतरंजी टाकून त्यानं मला बसायला सांगितलं. त्याला वाकताना त्रास होत होता. त्यानं पिशवीमधून लेप काढून माझ्या समोर ठेवला. त्यानं बऱ्याच कष्टानं त्याचा शर्ट काढला. मला आतली जखम दिसायला लागली. तिथं बांधलेलं कापड रक्तामुळे ओलं झालं होतं. मी पुढे होऊन ते कापड बाजूला केलं तसा तो कळवळला. त्यानं दिलेला लेप मी जखमेवर लावू लागले. त्यानं शर्ट दातांमध्ये गच्च धरून ठेवला होता. त्याला भयानक त्रास होत होता. लेप लावून अगदी संपत असताना त्याच्या तोंडातून शर्ट खाली पडला आणि तो जोरात किंचाळला. त्याची जखम त्याच्या ओरडण्यामुळे थरथरली. त्याचा आवाज वाड्यात जोरात घुमला, इतका की माझ्या हातून ती रिकामी डबी खाली पडली. हे फडकं बांध त्याच्यावर. त्यानं सोबत आणलेलं दुसरं फडकं माझ्या हातात दिलं. आम्ही दोघे त्याच कोपऱ्यात एकमेकांशेजारी बसून होतो, एका जुन्या अर्धवट तुटलेल्या जिन्याच्या पहिल्या पायरीवर. त्यानं आणलेला डबा खाऊन मला जरा बरं वाटत होतं. आता तरी सांगणारेस का काय झालंय? मला काळजी वाटते. तुला सोडून मी निघालो तेव्हा ते दोन्ही पोलीस माझ्या मागं लागले होते. मी त्यांना चकवत पळत सुटलो. मला कांबळे वस्तीचं भिंतीचं कुंपण लागलं.
Sample complete. Ready to continue?